नमस्कार मित्रांनो, मी जनसेवक बंडू सोनार. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून नोंदणीकृत बांधकामगारांना गृहोपयोगी साहित्य किट वाटप सुरू आहे आपल्या वरखेडीतील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या गाव वाईज आपण वाटत आहेत, परंतु पाचोरा शहराची नोंदणी बघली असता हे दोन ते तीन दिवसामध्ये वाटप होणार नाही याची आम्हाला खात्री आल्यानंतर आपले पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लाडके आमदार किशोरआप्पा पाटील यांनी सूचना केल्या की आपण गाव वाईज ज्याप्रमाणे आपण किट वाटत आहोत त्याचप्रमाणे आपण प्रभाग वाईज आपण हे किट वाटू. त्याचप्रमाणे मी आपल्या प्रभाग क्रमांक आठमधील जे सर्व नोंदणीकृत बांधकामगार बंधू भगिनी आहेत त्यांनी आपले का कार्डाची जी झेरॉक्स, त्याचप्र प्रमाणे आपण आधार कार्ड आणि आपण ज्यावेळेस नोंदणी कर कार्ड केलं त्यावेळेस आपल्याला एक रुपयाच्या चलनाची पावती मिळाली असेल त्याची झेरॉक्स, असे तीन कागदपत्र आपण माझ्या संपर्क कार्यालय दत्त कॉलनी प्लॉट नंबर वीस या ठिकाणी आपण जमा करावीत. आपल्या प्रभागातील नोंदणी पाहता एक दिवस ठरवून आपल्याला एक दिवस अगोदर फोन करून आपल्याला ती किट देण्याची जबाबदारी मी घेत आहे. मी म्हणजेच जनसेवक बंडू केशव सोनार. त्याचप्रमाणे आपले पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लाडके आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाने आपल्याला दिले जाणार आहे. तरी मी प्रभागातील माझ्या सर्व नोंदणीकृत बांधकामगारांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर आपण ते आपले कागदपत्र माझ्याकडे जमा करावेत, जेणेकरून आपण त्या ठिकाणी जाऊन एक तारीख घेऊन तुम्हाला ते किट वाटण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.